लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर रोडवरून सुसाट जाणाऱ्या एका मिनी टेम्पोच्या चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पोनं मित्राची वाट बघत आनंदवली चौफुलीवर उभ्या असलेल्या एका रिक्षा चालकाला काल बुधवारी दुपारी चिरडलंय. डोक्याला जबर मार लागल्यामुळे 39 वर्षीय सुजित रमेश चंद्रमोरे यांचा मृत्यू झाला. गंगापूर पोलिसांनी या प्रकरणी टेम्पो चालक संशयित शरद नाना पाटील यास ताब्यात घेतलंय. यावेळी गंभीररित्या जखमी झालेले चंद्रमोरे यांना लोकांनी तातडीनं जवळच्या श्री गुरुजी रुग्णालयात दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे या पथकासह पोहोचल्या. त्यांनी तात्काळ टेम्पोचालक पाटील यास पोलीस वाहनात बसवून पोलीस ठाण्यात रवाना केलं. चंद्रमोरे यांची प्रकृती चिंताजनक बनल्यानं नातेवाईकांनी तिथून पुढील उपचारासाठी वडाळा रोडवरील त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथेच उपचार सुरू असताना वैद्यकीय अधिकाऱ्याने त्यांना मयत घोषित केलं. जलालपूर येथे राहणारे फिर्यादी राजेंद्र निवृत्ती जाधव यांच्या घरी जाण्यासाठी आनंदवली बस थांबा येथे रिक्षाचालक चंद्रमोरे हे मित्राची येण्याची वाट बघत रस्त्याच्या कडेला उभे होते. दुपारी 1 वाजच्या सुमारास सुसाट आलेल्या मालवाहू इलेक्ट्रिक मिनी टेम्पो चालवणाऱ्या चालकाचा ताबा आनंदवली चौफुलीवर सुटला. यामुळे टेम्पोनं चंद्रमोरे यांना जोरदार धडक देत फरफटत नेलं. तरी देखील चालक पाटील यांच्या लक्षात आलं नाही. टेम्पो पुढे जाऊन रस्त्यालगत उभ्या असलेल्या दुचाकीवर जाऊन धडकला. सुदैवानं या दुचाकीवर कुणी व्यक्ती नसल्यानं मोठा अनर्थ टळला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.